जलसंधारणासोबतच मनसंधारण करणंही आवश्यक आहे, असं प्रतिपादन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे. प्रेरणा फाउंडेशनच्या वतीनं गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेसंदर्भात कार्यशाळेचं आयोजन एम I T येथे करण्यात आलेलं होतं.
एम I T महाविद्यालयाच्या सभागृहात ही कार्यशाळा पार पडली आहे. जिल्ह्यात या योजनेच्या अंमलबजावणीत उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी, जिल्हा संधारण अधिकारी जिल्हा परिषदेचे विजय कांबळे, उपअभियंता मनीष निरंजन, अनिल मुंगीकर, पर्यावरण तज्ज्ञ नितीन डोईफोडे यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. प्रेरणा फाउंडेशनच्या संकेतस्थळाचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर म्हणाले की गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना दुष्काळ मुक्तीसाठी आवश्यक आहे. या योजनेला स्वयंसेवी संस्थांची जोड मिळाल्याने शेतकरी केंद्रबिंदू मानून अंमलबजावणी होत आहे. सर्व नोंदी ठेवल्या जात आहे. या योजनेमुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते, असं देखील ते म्हणाले आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की गाळरूपी मृदा ही सकस असते, त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो, सकस आणि पौष्टिक अन्न निर्मिती होते. हे फायदे अन्य शेतकऱ्यांच्या लक्षात यावे यासाठी प्रात्यक्षिक क्षेत्र तयार करावे, त्याद्वारे जलसंधारणाचे महत्त्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावे. पुढील पिढ्यांसाठी हे कार्य खूप महत्त्वाचे असून माती परीक्षणाबाबत जनजागृती व्हावी, असंही यावेळी आवाहन करण्यात आलंय.